हे भाऊ काय आईच्या गावात स्नॅपवरती स्नॅप पाठवतोय हा, मैत्रिणीला मजा करतोय आईच्या गावात. हमारे पास ही कोई नहीं है बात. गाईस, पिझ्झा झालाय. पिझ्झाची टेस्ट चांगली होती, पण काय तिथे काय समजायला माहिती आहे. आता मी पिझ्झा खात होते, तिथून दोन बाई आले अचानक. त्यांनी माझ्याकडून बोलला एक पीस दे, दिला. तर बाहेर निघाले, दुसऱ्याकडे पण मागवते एक पीस दे. म्हणजे हे काय सीन आहे भाई, Domino'sमध्ये कोण कोण येऊन कोणाचा पण पिझ्झाचा अर्धा पीस घेऊन जातात भाई. एक तर गरमी बघा. So hey guys, good morning. या कुत्र्याला पण आताच भुकायचं होतं, थांब की नाही. अरे इथे लाईट गेली, गरम होते राव. तर गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर गाईस हेच आठवते. गाईस, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही एवढा प्रेम दिला, 3 वर्षानंतर मी पहिल्यांदा ब्लॉग टाकला त्याच्यावरती, ते पण 100 रुपीज फूड चॅलेंज. मला माहिती नव्हतं तुम्ही एवढं प्रेम देतील, त्यासाठी thank you so much. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much guys, thank you so much. तर गाईस, आता मी चाललो आहे पहिले पिझ्झा हट, मग Domino's. आह दुखतंय आह. तर पहिले मी चाललो आहे पिझ्झा हट आणि Domino's, कारण आज मला बघायचं आहे की 100 रुपयात बेस्ट पिझ्झा कोण देऊ शकतो, या तो पिझ्झा हट या तो Domino's. Let's see guys. तोंडात पाणी येतं आहे कारण का मला पिझ्झा खायचं खूप मन झालं आहे. सो गाईस, चला जाऊया फटफट. लाईट गेली आहे झटपट, गरम होत आहे, माहिती नाही. चला गाईस, जाऊया फटाफट. खूप घाम येतोय कारण का हा रेट आहे काय 21 वा. तो गाईस चलो फटफट चलो. आणि गाईस, हा पण ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, मजा येईल, थोडंसं फनी होईल, जे पण होईल ते होईल. चला गाईस जाऊ. तर गाईज, ऑर्डर पण दिली आहे. 79चा पिझ्झा आहे आणि GST लावून 82 रुपीज झाला आहे. तर हा आहे कुठला पिझ्झा आहे? Classic onion. तर ते बोलले 5 ते 10 मिनटं लागतील. आणि कॉम्पॅक्ट आणि एक नंबर आहे भाई. येस, ॲम्बियन्स स्पेस में 10 आउट ऑफ 10. आणि आपल्यासोबत स्नॅप काढण्यात बिझी आहे भाई <laughs> स्नॅप. आणि काय इथे अनलिमिटेड आहे, ह्याच्यासाठी पण 10 आउट ऑफ 10च आहे. चिली फ्लेक्स, ओरेगेना, ओरेगेना राईट आहे ना? हां. आणि कॅचअप इन the house. आणि गाईस, मस्त आहे, कॉम्पॅक्ट छोटंसं. 5 ते 10 मिनिटात पिझ्झा येईल आपला. बघू प्रेझेंटेशन कसं असतं. ऑलमोस्ट आतापर्यंत 10 आउट ऑफ 10 आहे. तर गाईज, इथे आला आहे आपला पिझ्झा. एक नंबर भाऊ, एक नंबर प्रेझेंटेशन, एक नंबर. पॅनमध्येच आला आहे डायरेक्ट. 2 प्लेट्स दिल्यात, आम्ही दोघे आहेत म्हणून. प्राईसच्या हिशोबात तर हा बरंच आहे आणि हे पण अनलिमिटेड आहे, ते टेन्शन नाही. त्याला खाऊया आणि बघूया, तुम्हाला सांगतो कसं आहे. तर याच्या पुढे आपलं म्हणजे फोन पकडणारे आपले भाऊ संदेश दादा, आणि मग बघू.
तर काय तिथे कट्टर नाही, कट्टर नाही आहे, पण ठीक आहे. गरम आहे, आमच्या गावात गरम आहे.
पहिल्याच बाईटमध्ये सांगू शकतो की नादच नाही भाई. 17मध्ये एवढा चांगला पिझ्झा. याची बेस ना एकदम हे आहे, सॉफ्ट आहे. हा, एक नंबर. आणि त्या साईडचं पण बघू शकता, एवढं कडक नाही. त्यासाठी 10 आउट ऑफ 9.5, एक नंबर. काय तिकडचा पिझ्झा खाऊन झालाय, आता इथून जाऊया आपण Domino'sला. इकडचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. ऑल ओव्हर टेस्टसाठी 9.5 out of 10, out of 10 9.5. आणि सर्व्हिस खूप चांगली होती आणि खूप मजा आली. आता इथून निघूया Domino'sसाठी. तर काय आता पोचलो Domino'sमध्ये आणि एवढी झंझट मारी आहे ना इथे आईच्या गावात. हा ना, भेंडी एक तर गरम पण होत आहे, वेगळ्या गोष्ट आहे. वरतून क्लिनिनेस नाही आहे, काय नाही आहे. 15 लोक उभे आहेत, एक स्टाफ आहे. स्टाफ पोलाइटली होते, पण 15 लोक उभे आहेत तर स्टाफ तर पाहिजे ना दोन. तुमच्याकडे 3 पीस होते, त्यात तुम्ही 2 केले, त्यात पण तुम्ही 2 स्टाफ नाही. आणि काय 69चा पिझ्झा, त्यांच्याकडे नॉर्मल बेस अवेलेबल नाही, तर तो मला पडला आता जाऊन डायरेक्ट 104ला. तर ये भी मतलब मुझे पसंद नहीं आया. ह्याच्या या ओव्हरऑल ह्याच्यामध्ये तर मी तुम्हाला 3.5 देईल 10 आउट ऑफ. आता टेस्टची बात आहे तर बघू टेस्ट कसं आहे. बाकी क्लिनिनेसपासून, हायजीनपासून 2.5 आहे, 2.5. Not expected from Domino'sला. Pizza Hut मजा आली भाई. 9.5 टेस्टसाठी पण आणि 10 आउट ऑफ पूर्ण हायजीनसाठी पण. एवढं क्लीन आणि एवढं मस्त आणि एवढी मस्त होतं ना, not expected भाई, not expected. आता टेस्ट बघूया की टेस्ट कशी आहे. तर गाईस इथे आला आहे आपला पिझ्झा आणि 69चा पिझ्झा होता, तो मला आता पडला आहे 103ला, कारण का यांच्याकडे आपला नॉर्मल बेस अवेलेबल नाही. पॅनवाला, त्याला ओपन करूया आणि बघूया. बाकी तर मला आवडलंच नाही काय, तर टेस्ट बघूया. हा आहे पिझ्झा, पॅन क्रस्ट आहे, टेस्ट करूया. काहीच नाही टाकायला, not expected.
कुठला आहे? बेस्टसाठी आउट ऑफ आहे, पण टेस्टसाठी नाही. बेस्टसाठी 10 ऑफ 10 आणि टेस्टसाठी 8.5 आउट ऑफ 10. बाकी एक नंबर आहे. जर ओव्हरऑल मला द्यायचं असेल ना तर 8.5 टेस्टला बघून, नाहीतर भाई हायजीन बिजीनची तर बंबूच मारतो. टेस्ट मस्त आहे. गाईस, पिझ्झा झाला आहे. पिझ्झाची टेस्ट चांगली होती, पण काय तिथे काय सीन झालं माहिती आहे? आता मी पिझ्झा खात होते, तिथून दोन बाई आले अचानक. त्यांनी माझ्याकडून बोलला एक पीस दे, दिला. तर बाहेर निघाले, दुसऱ्याकडे पण मागवते एक पीस दे. म्हणजे हे काय सीन आहे भाई, Domino'sमध्ये कोण कोण येऊन कोणाचा पण पिझ्झाचा अर्धा पीस घेऊन जातो. भाई एक तर गरमी बघा, पिझ्झासाठी मी देऊ शकतो 8. बघा लाईट पण गेली. <laughs> तर काही ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा आणि पुढे काय करू ते पण तुम्ही सांगा. ओव्हरऑल Domino's के लिए 3.5. खत्म, बात ही खत्म. तो चलो भाई, चलते हैं अभी घर पे. Bye bye.